नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M H Job Alert या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या M S F जवानांना जय हिंद व जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला माहिती दिली होती आपल्या महामंडळाची घटनात्मक रचना कशी आहे. तर मित्रांनो, तुम्ही जी माहिती बघितली असेल व मित्रांनाही शेअर केली असेल. तर मित्रांनो, आजही एक नवीन माहिती देणार आहोत. ही माहिती देण्याचं कारण असे मित्रांनो, कारण <clears throat> जे सुरक्षा रक्षक आपले हे महामंडळामध्ये कार्यरत आहे, म्हणजे सुरक्षा रक्षक असो किंवा म्हणजे भरपूर पद आहे मित्रांनो, कोणत्याही पदावर असो, तर ही माहिती आपल्याला माहिती पाहिजे, कारण आपण त्यामध्ये कार्यरत आहोत म्हणून. तर मित्रांनो, आजची माहिती काय तर महामंडळाची दृष्टी आणि ध्येय, म्हणजे दूरदृष् दूरदृष्टी आणि ध्येय काय असणार आहे याबद्दल ही माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्य सुरक्षा सुरक्षा महामंडळ दूरदृष्टी. तर मित्रांनो, दूरदृष्टी म्हणजे पुढची प्लॅनिंग वगैरे काय असणार आहे काय नाही, त्यालाच आपण दूरदृष्टी म्हणू शकतो. म्हणजे आपल्या साधारण भाषेमध्ये म्हणायचं तर मग पुढचे प्लॅनिंग वगैरे काय, तर अशा ठिकाणी आपण याची माहिती बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, स्क्रीनवर पण तुम्ही बघू शकता, वाचू शकता. तर आस्थापनेच्या ग्राहकांच्या निकडीनुसार अग्रगण्य दर्जाची सुरक्षा प्रदान करणे ही महामंडळाची दूरदृष्टी आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आस्थापनेच्या म्हणजे जे आपल्या आस्थापना असतात, पॉईंट वगैरे असतात, ग्राहकांच्या निकडीनुसार अग्रगण्य दर्जाची सुरक्षा प्रदान करणे ही महामंडळाची दूरदृष्टी आहे. अग्रगण्य म्हणजे मित्रांनो <clears throat> म्हणजे चांगल्या प्रकारची चांगल्या प्रकारची सुरक्षा त्यांना प्रदान करणे, की जेणेकरून त्यांनाही आपली सुरक्षा वगैरे आवडेल अशा पद्धतीची त्यांना सुरक्षा वगैरे आपण प्रदान करणे. तर उद्दिष्टे काय आहे मित्रांनो, केंद्र शासन व महाराष्ट्र राज्य शासनाच्या विविध आस्थापना, अंगीकृत आस्थापना, शैक्षणिक संस्था, सार्वजनिक उपक्रम, वित्तीय संस्था, धार्मिक संस्था, सांस्कृतिक संस्था व वैद्यकीय संस्था सारख्या उपक्रमांना आस्थापनांच्या निकडीनुसार उच्च दर्जाची सुसज्ज सुरक्षा व्यवस्था पुरविणे. नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदन व महाराष्ट्रभर पसरलेल्या आस्थापनांच्या ग्राहकांच्या मनामध्ये सुरक्षित, स्वागतार्ह, प्रेरक आणि सुरक्षित वातावरण निर्माण करणे व त्याकरिता प्रशिक्षित आणि आस्थापनेस अनुकूल अशी सुरक्षा व्यवस्था पुरविणे.
निर्माण झालेली प्रतिमा टिकविणे आणि आस्थापनेशी ग्राहकांशी सौहार्दाचे संबंध स्थापित करणे. एखादा दहशतवादी हल्ला किंवा समाजकंटक तसेच अतिरेकी गटाकडून प्राप्त होणाऱ्या धमक्यांचा मुकाबला करण्यासाठी अष्टोप्रहर तत्पर असणे. तद्वत तांत्रिक सल्ला सेवा पुरविणे आणि महत्त्वपूर्ण तसेच संवेदनशील आस्थापनांच्या सुरक्षा व्यवस्थेचे परीक्षण व आढावा घेणे. तर पुढं ध्येय ध्येय बघू शकता मित्रांनो आपण या ठिकाणी आपले जे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आहे त्याचं ध्येय वगैरे काय आहे ते या ठिकाणी बघूया. तर मित्रांनो, तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता ध्येय काय असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पण वाचू शकता की राज्याच्या उद्यमस्नेही दर्जा राखण्याकरिता आस्थापनांना सुरक्षा सेवा देताना गुणवत्ता आणि प्रमाणाचे उद्दिष्ट साध्य करणे हे महामंडळाचे ध्येय आहे. त्याकरिता महामंडळाने खालीलप्रमाणे मोहीम हाती घेतली आहे. मोहीम मोहिमेमध्ये काय काय मित्रांनो तुम्ही बघू शकता. महामंडळाची स्वतंत्र ओळख निर्माण करणे, म्हणजे चांगल्या प्रकारची सुरक्षा सेवा इथे देऊन महामंडळाची स्वतंत्र ओळख निर्माण करणे. संघटनात्मक ध्येय निश्चित करणे, संघटनात्मक कामगिरीकरिता मानक स्थापित करणे. पुढं बघा मित्रांनो, महामंडळ स्थापनेनंतरच्या गत तेरा वर्षात दोन आस्थापनांना पंच्याहत्तर सुरक्षा रक्षकाच्या साहाय्याने सुरक्षा व्यवस्था पुरविण्याबाबतचा सुरू झालेला व्यवसाय आज तीनशे तेरा आस्थापनांना सतरा हजार सहाशे एकोणचाळीस सुरक्षा रक्षकामार्फत उच्च दर्जाची सुरक्षा व्यवस्था पुरविण्यापर्यंत विस्तारला असून महामंडळ आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की महामंडळाने ग्रोथ या ठिकाणी एकदम छान प्रकारे केलेली आहे. तेरा तेरा वर्षात म्हणजे दोन हजार दहा साली आपलं महामंडळ स्थापन करण्यात आलं होतं. म्हणजे जवळजवळ आता चौदा वर्षे पूर्ण इथे होऊन जाईल आणि तीनशे तेरा आस्थापनांना सतरा हजार सहाशे एकोणचाळीस सुरक्षा रक्षक. तर माझ्या अंदाजे मित्रांनो, आता इथं सतरा हजारच्या प्लस सुरक्षा रक्षक सध्या कार्यरत असायला पाहिजे आणि असणार. म्हणजे त्यापेक्षा जास्त सुरक्षा रक्षक सध्या आपल्या कर्तव्यावर आहे, वाटचाल करत आहे. बृहमुंबई पोलीस आयुक्तालय तसेच मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, महानगरपालिका, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, महामेट्रो, सिडको मेट्रो, औष्णिक विद्युत प्रकल्प, विद्युत वितरण आणि गॅस वितरण कंपनी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालये, वित्तीय संस्था, टाटा मूलभूत संशोधन संस्था, पश्चिम कोळसा क्षेत्र, विमानतळे, द्रुतगती महामार्ग, बंदरे इत्यादी आस्थापनांना महामंडळामार्फत सुरक्षा व्यवस्था पुरविण्यात आलेली आहे.
तर तुम्ही या ठिकाणी बघितलं असाल मित्रांनो, दूरदृष्टी व ध्येय काय आहे. तर या ठिकाणी तुम्हाला इथं माहिती सांगण्याचा एक मी छोटासा प्रयत्न केला. जर तुम्हाला आवडलं तर हा व्हिडिओ आपल्या एम एस एफमध्ये येऊ इच्छिणाऱ्या किंवा सध्या कर्तव्यावर असणाऱ्या आपल्या सुरक्षा रक्षक असो किंवा आपल्या महि महिला सुरक्षा रक्षक असो, त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांनाही <clears throat> माहिती या ठिकाणी मिळेल. तर हीच होती मित्रांनो आज सांगितलेली माहिती. अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. ही माहिती सांगण्याचं उद्दिष्ट हेच आहे मित्रांनो, कारण आपण ज्या क्षेत्रामध्ये ड्युटी वगैरे करतो, काम करतो, आपल्याला त्याबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत काळजी घ्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.